Hello everyone, welcome and welcome back to the channel World of Sunshine. I know vlog थोडा लेट आलेला आहे, बट थोडं बिझी असल्यामुळे व्लॉग थोडा लेट आला, बट it's okay. आता तुम्ही बघून घ्या की काय काय छान छान मजा झाली ते नाशिकला आल्यानंतर. मागचा व्लॉग जो मी टाकला होता तो होता आम्ही नाशिकला आलो तोवाला, आजीबाबांनी किती छान स्वागत केलं तोवाला व्लॉग होता. आणि आता व्लॉग सुरू करते. तर अर्णवीला संध्याकाळी आमच्या पॅसेजमध्ये फिरायला खूप जास्त आवडतं, सो ती तिकडे फिरत होती छान मामाने घेतलेल्या स्ट्रोलरमध्ये. तिला खूप आवडतं ते स्ट्रोलर. त्यानंतर आज आहे सव्वीस जानेवारी आणि आम्हाला फोटोज अपलोड करायचे होते प्रजासत्ताक दिनाचे, त्यामुळे हे photoshootसाठी सगळं सामान आणलं होतं. तिच्यासाठी छान छान तिच्या आत्तूने फ्रॉक आणला होता. त्यानंतर बाकीचं सगळं सामान आणलं होतं आम्ही, बांगड्या वगैरे सगळं काही आणलं होतं. आणि हे तिचं छानपैकी असं photoshoot आम्ही केलं. तेव्हा ती इतकी क्यूट दिसत होती की आम्हाला खूप जास्त आवडली. खूप छान असं photoshoot तिने करू दिलं. महत्त्वाचं म्हणजे याआधी ती photoshoot करू देत नव्हती, बट आता ती थोडी समजूतदार झाली आहे आणि तिने photoshoot करू दिलं आणि छानपैकी असं आम्ही मस्त photoshoot केला तिचा, जे की तुम्ही रीलवर इंस्टाग्रामवर पाहिलंच असेल. आणि जर पाहिलं नसेल तर मी लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये देते अर्णवीच्या चॅनलची, आणि त्याचबरोबर इथे वरती तुम्हाला स्क्रीनवर दिसलीच असेल तर तुम्ही जाऊन तिथे तिच्या इंस्टाग्रामच्या चॅनलला फॉलो करू शकता. त्यानंतर मी बनवले खजूरचे बिस्किट, जी रेसिपी टिनू दीदीने मला सांगितली होती. सर सगळ्यात पहिले तुपामध्ये खजूर पूर्ण स्मॅश होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. जसं की तुम्ही बघताय खजूर पूर्ण मेल्ट होत नाही तोपर्यंत. त्यानंतर इथे काजू आणि बदामसुद्धा तुपामध्ये मी फ्राय करून घेतले आहे आणि त्याची पेस्ट बनवलेली आहे. इथे तुम्ही बघताय खजूर कसे पूर्णपणे मेल्ट झालेले आहे. आता मी ते प्लास्टिकच्या पेपरवर काढून घेतलेलं आहे सगळ्यात आधी. त्यानंतर ते पूर्ण ब्रेक करते आहे आणि त्याच्यात पिठी साखर, त्याचबरोबर जे काजू आणि बदामची पेस्ट बनवली होती ते सुद्धा आपण त्यामध्ये टाकणार आहोत आणि ते सगळं काही मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे ते पीठ मळल्यासारखं पूर्णपणे मळून घ्यायचं आहे. पूर्ण मिक्स झाल्यानंतर आपल्याला ते प्लास्टिकच्या बॅगमध्ये टाकून पूर्ण लाटून घ्यायचं आहे. जसे आपण पापड लाटतो त्याप्रमाणे ते पूर्ण पातळ असं लाटून घ्यायचं आहे व्यवस्थित, की जी पारी असेल ती बारीकच राहील, जास्त जाड राहणार नाही. असं लाटून घेतल्यानंतर त्याची मोठी पोळी करायची आहे आणि आपल्याकडे छोटी वाटी किंवा तुमच्याकडे काही झाकण असेल साईजचं, त्या साईजने ते कट करायचे आहेत. जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय मी कट करते त्याप्रमाणे. आणि इथे मी घेतलेला आहे मारीगोल्डचा एक बिस्किट. त्यानंतर त्याच्या खाली बघताय तुम्ही मी कसं लावते ते सगळं काही. तुम्हाला जितके हवे तितके लेअर तुम्ही करू शकता. इथे मी दोन बिस्किटांची लेअर केलेली आहे, तुम्ही तीन बिस्किटांची लेअरसुद्धा करू शकता. आणि ते नंतर खज जे आपले खजूरची जी पारी आहे तिच्याने ते पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे. जे बिस्किट आहे ते पूर्ण पॅक करायचे, जे दिसणार नाही अशा टाईपने पूर्ण पॅक करून घेतलेलं आहे. खूप इझी रेसिपी आहे आणि मस्त आहे, टेस्टी, खूप छान लागते आणि हेल्दीसुद्धा असते. त्यानंतर इथे मी खोबऱ्याचा किस टाकलाय खाली.
आणि त्यावर आता बिस्किट आपलं थोडं रोल करून घेते आहे, जेणेकरून खोबऱ्याचा जो किस आहे वरती तो थोडा छान आणि मस्त लागेल त्यासाठी. आणि असं तुम्ही रोल करायचं आहे जेणेकरून ते बिस्किटं छान होतील. हे बघताय किती छान बिस्किटं झालेले आहेत आणि खोबऱ्याचा किस त्याच्यावर टाकल्यामुळे अजून छान. तर हे बिस्किट मी तुम्हाला कट करून दाखवते. हे बघा किती छान लेअर दिसत आहेत आणि मस्त असं बिस्किट झालेलं आहे. आणि टेस्टला म्हणणार तर तुम्ही खाऊन बघाल तेव्हाच तुम्हाला कळेल की याची टेस्ट किती सुंदर लागते ते. तर तुम्ही देखील हे ट्राय करा. त्यानंतर हे सेकंड टाईपचं बिस्किट मी बनवते, सेम त्याच खजूरचे जे उरलेलं होतं मिश्रण त्याच्यानेच, आणि त्याच्यामध्ये बिस्किट तोडून तोडून टाकते आहे. हे छोटे छोटे बिस्किट आपण ब-, का तोडून त्याच्यात टाकलेले आहे आणि ते आता रोल ऑन करून घेणार आहोत. पूर्ण रोल केल्यानंतर ते फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आपल्याला अर्धा तास तरी, किंवा तुम्ही ॲटलिस्ट पंधरा मिनटं तरी तो रोल तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. आता हा रोल मी वाळून प्लास्टिकच्या याच्यातच पूर्णपणे वाळून फ्रीजमध्ये ठेवून देते आणि पंधरा मिनिटांनी ते काढेल. आता हा रोल काढल्यानंतर मी त्याच्यावर खोबऱ्याचं किस टाकलेला आहे छानपैकी. खोबऱ्याचं किस टाकून झाल्यानंतर त्यानंतर मी आता हे कट करून घेणार आहे. बघणार तुम्ही बिस्किटं किती छान दिसत आहे. हे वेगळ्या टाईपचे बिस्किट आणि लहान मुलांना तर खूप जास्त आवडतात, आपणही खाऊ शकतो आणि हेल्दी आहे. त्यामुळे तुम्ही देखील हे बिस्किट नक्कीच ट्राय करा. आम्हाला देखील खूप आवडले, तुम्हालाही आवडतील मला गॅरंटी आहे. आणि हे बघा किती छान बिस्किट दिसत आहे ते. हे बिस्किट तुम्ही पंधरा ते वीस दिवस स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता फ्रीजमध्ये. मस्त छान असे बिस्किट तयार आहे. आणि त्यानंतर रक्षितची रिॲक्शन तुम्ही बघू शकता. त्यानंतर नेक्स्ट डे आम्ही गेलो आमच्या गावी. माऊसचं स्वागत तिथे किती छान झालं ते तुम्हाला दाखवते. तिच्या काकूने त्यानंतर आजीने खूप छान असं स्वागत तिचं केलं होतं. ते सगळं काही तुमच्याबरोबर शेअर करते आहे. आम्ही गावी याच्यासाठी घेऊन गेलो होतो की तिला आया माऊल्या जे असतात, साती आसरे असतात, त्यांचं दर्शन करण्यासाठी, जे गावात असतात त्यांचं दर्शन घेण्यासाठी, त्यांना प्रसाद देण्यासाठी बाळाला घेऊन जातात, त्यासाठी आम्ही तिला घेऊन गेलो होतो. आणि तुम्ही बघताय की स्वागत किती सुंदर केलेलं आहे.
हे आहेत अर्णवीचे पणजोबा आणि ते मी पाहिलं नव्हतं अर्णवीला आणि पहिल्यांदाच त्यांच्या हातात दिलं, तर खूप छान वाटलं आम्हाला, त्यांना देखील आणि तिला पाहून खूप छान वाटलं.
काय मग काय पाहिजे?
नाही नाही, इथंच रे. चल, ते ट्रॅक्टर होतं इतके हळू चालवली पण जाऊनच जाऊ
काय पाहिजे मग?
केव्हा आली ग टिनू?
खालचं लावलं.
हा,
आहेत काकू, बाळाच्या काकू, आजी,
कधी काय तुझे आठ दिवस झाले.
हे
काका,
पाच सहा दिवस झाले.
पणजोबा, आजोबा.